जे काय शिपाई आणि हमाल या पदासाठी ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती आणि ते काही विद्यार्थी पात्र झालेले आहेत, कट ऑफमध्ये बसलेले आहेत, अशा विद्यार्थ्यासाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो. कारण की आता पहा, आजपासूनच या ठिकाणी जेवढे काही जिल्हे आहेत आपले, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जागा निघालेल्या होत्या त्या सर्व जिल्ह्यांचा शेड्यूल आता हा वेबसाईटवर येत आहे. तर तो नेमका शेड्यूल काय आहे तर आपण या ठिकाणी पाहूयात. तर सुरुवातीला मी या ठिकाणी अहमदनगर जिल्हा आहे, एका जिल्ह्याची माहिती तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. त्याच्यानंतर पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहे कशा पद्धतीने तुम्ही जेवढे काही जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म भरलेला आहे, जेवढे काही जिल्ह्यामध्ये जागा होत्या त्या सर्व जिल्ह्याचे कशा पद्धतीनं पूर्ण वेळापत्रक पाहायचं ते संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पहा, या ठिकाणी हा जो जिल्हा आहे तो आहे अहमदनगर जिल्ह्याचा, डिस्ट्रिक्ट कोर्ट अहमदनगर. या ठिकाणी recruitment calendar for the post of peon, जे काही शिपाई पदासाठी या ठिकाणी वेळापत्रक असणार आहे की कोणत्या डेटला काय होणार आहे. सुरुवातीला पाहू शकता या ठिकाणी पहा, फ्रॉम 1 ऑगस्ट 2024 ते 5 ऑगस्ट 2024 पर्यंत काय होणार आहे हॉलिडेज सोडून. पहा, eligible candidates shall tender print out of application form and original admit card used at the time of screening test along with the self attested photocopies to the register district court Ahmednagar. काय करायचं पहा, या ठिकाणी एलिजिबल कॅन्डिडेट्स आहेत, जे काय एलिजिबल आहेत त्यांच्याजवळ तुमचं जे काय फॉर्म आहे ते फॉर्म आणि ओरिजिनल तुमचं काय ॲडमिट कार्ड तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे ज्या जिल्ह्यात तुम्ही फॉर्म भरले त्या जिल्ह्यामध्ये. आता कसं असते पहा, ओरिजिनल काही विद्यार्थ्यांचं या ठिकाणी हॉल तिकीट हरवलेले आहे, काही विद्यार्थ्यांनी कुठेतरी फेकून दिलेलं आहे, समजा घाळ झालेला आहे, अशा विद्यार्थ्यांचं बिग प्रॉब्लेम आहे. परंतु ज्या विद्यार्थ्याकडे आहे त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं, जे काय तुमचं ओरिजिनल आहे ते काय या ठिकाणी हॉल तिकीट, ॲडमिट कार्ड आणि तुमचं प्रिंटआउट फॉर्मची आता लॉग इन होत आहे, तिथून डाउनलोड करा. त्या दोन गोष्टी तुम्हाला ह्या डेटपर्यंत घेऊन जायचा आहे, अपडेट राहा. त्याच्यानंतर पुढे पहा, पुढचं देखील शेड्यूल या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे 12/8/2024, रोल नंबर सुद्धा दिलेला आहे. आता ह्या ठिकाणी एका जिल्ह्याचं सांगत आहे, तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असतील तर अशाच पद्धतीने तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची नोटीस काय करायची, डाउनलोड करायची आहे. प्रत्येक गटानुसार या ठिकाणी त्यांचा वेळ दिलेला आहे, टाइम दिलेला आहे, या ठिकाणी पाहू शकता. आणि त्याच्यानंतर काय करायचं पहा, activeness and cleanness test of eligible candidates at the district court Ahmednagar. तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमची जे काय क्लिनिंग टेस्ट पात्र विद्यार्थ्यांची ह्या तारखेला होणार आहे 12/8/2024, एकदम जवळच आलेली आहे. त्याच्यानंतर पुन्हा ह्याचा रिझल्ट कधी लागणार आहे पहा, result of activeness and cleaning test 13/8 लगेच दुसऱ्या दिवशी या ठिकाणी त्याचा निकाल लागणार आहे. त्याच्यानंतर पुढे पहा, इंटरव्ह्यू कधी आहे, 14, 6, 17 ऑगस्टला इंटरव्ह्यू असणार आहे. Interview at the district court Ahmednagar. म्हणजेच मित्रांनो तुमची सर्व प्रोसेस ही 17 ऑगस्टपर्यंत संपणार आहे, बरोबर आहे. तर अशाच पद्धतीने आता पुढचं सांगतो तुम्हाला काय करायचं आहे. या ठिकाणी इथं अजून एक नोट दिलेली काय आहे, if any day in the above calendar happens to be day which is such activity cannot be conducted, the activity shall be conducted on the next day and the calendar shall stand. ठीक आहे, ही काही आवश्यकता नाही. तर ह्या ठिकाणी तुमची काही अजून या ठिकाणी तुम्हाला काही माहिती घ्यायची असेल तर इथं पहा हेल्पलाईन नंबर दिलेला आहे. आता ह्या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांचं अगोदर वाचून घेऊ काय सांगण्यात आलेलं आहे. Is provided only dealing with the inquiries related.
Exam schedule during office hours, completion the recruitment process. तर ह्या ठिकाणी हेल्पलाईन नंबर दिलेला आहे. तर प्रत्येक जिल्ह्याचा हेल्पलाईन नंबर काढून तुम्ही त्या ठिकाणी विचारू शकता. तुमचं जे काय प्रॉब्लेम असेल ते प्रॉब्लेम तुम्ही ह्या नंबरवर फोन लावून विचारायचं आहे. आता राहिला मुद्दा जे काय अदर जिल्ह्याचे आहेत विद्यार्थी, त्यांनी काय करायचं? तर मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्याचं शेड्यूल हे शिपाई या पदाचं येत आहे. त्याच्यामुळे तुम्हाला प्रत्येक जिल्ह्याचं डिस्ट्रिक्ट कोर्ट जिल्ह्याच्या वेबसाईटवर जायचं आहे. त्या ठिकाणी तुमचं शेड्यूल तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि आता तयारीला लागायचं आहे. तर अशा पद्धतीने तुमची ही टेस्ट होणार आहे. राहिला मुद्दा क्लर्कचा, तर मित्रांनो, तुमचं सुद्धा देखील ही प्रोसेस झाल्याच्या नंतर लागलीच तुमची देखील प्रोसेस होईल. त्याच्यामुळे टायपिंग ही जोरात तुम्हाला करावी लागणार आहे. तर शिपाई हमाल या पदासाठी तुमची काही समस्या असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करू शकता. तसेच जे काही Clerk विद्यार्थी या ठिकाणी हा व्हिडिओ पाहत असतील तर त्यांच्यासाठी आपण मराठी आणि इंग्रजी टायपिंगसाठी सराव प्रॅक्टिस पेपर तयार केलेले आहेत आणि ते जर तुम्हाला बाय करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले, त्या ठिकाणी तुम्ही बाय करू शकता. यामध्ये मराठीचे 40 पॅसेज आहेत आणि इंग्रजीचे 40 पॅसेज असणार आहेत. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, त्या ठिकाणी तुम्ही सबस्क्राईब करा.